नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पिंपरी चिंचवडमध्ये सिमेंट मिक्सरखाली येऊन ज्येष्ठ महिलेचा दुर्दैवी मृत्यू. काळेवाडी रहाटणी रोडवर अपघात. पिंपरी चिंचवड प्रतिनिधी बालाजी नवले. दिनांक सप्टेंबर 22, 2025 येथील काळेवाडी रहाटणी रोडवरील डी मार्टसमोर सिमेंट मिक्सरच्या टँकरखाली येऊन एका ज्येष्ठ महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. राजश्री आहेर, वय 68 असे मयत महिलेचे नाव असून त्यांचे पती चंद्रशेखर आहेर यांच्या हातालाही मार लागला आहे. ही घटना सायंकाळी 2:45 ते 3:45च्या दरम्यान घडली. पती पत्नी डी मार्टमधून सामान घेऊन चिंचवडकडे दुचाकीवरून जात असताना पाठीमागून येणाऱ्या सिमेंट मिक्सरच्या चाकाखाली राजश्री आहेर आल्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक PI Bahirat यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तातडीने मिक्सरचा ड्रायव्हर आणि टँकर ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. वाहतूक व्यवस्थेवर नागरिकांचा संताप. या दुर्दैवी घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र संताप व्यक्त केला आहे.
यामध्ये आज दुपारी 3:45, 4 वाजताच्या सुमारास तापकीर चौकाकडनं MM चौकाकडचा जो मार्ग आहे, MM कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या समोर एक अय्यर दाम्पत्य, मिस्टर त्यांचे चंद्रशेखर अय्यर हे एक त्यांची एक्सेस गाडीवरनं चालले होते आणि त्यांच्या पाठीमागं त्यांच्या मिसेस राजेश्वरी अय्यर, वय त्यांचं आहे 68 वर्ष आणि त्यांच्या मिस्टरांचं आहे 73 वर्ष. तर ते डीमार्टमधून सामान घेऊन ते चिंचवडकडे चालले होते. त्याच वेळेस एक सिमेंटचा मिक्सर आहे, तो तापकीर चौकाकडनं MM चौकाकडे जात असताना ते त्यांची ॲक्सिस गाडी आणि मिक्सर यांच्यामध्ये अपघात झाला. त्या अपघातामध्ये पाठीमागच्या चाकाखाली त्यांच्या ज्या मिसेस आहेत राजेश्वरी अय्यर ह्या आल्या आणि त्या जागेवरच मयत झालेल्या आहेत. त्याबद्दल ड्रायव्हरला ताब्यात घेतलेला आहे. ड्रायव्हर, मालक आणि जो कोण जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
जिथे मिस्टर होते त्यांचे, त्यांना काही दुखापत झाली का?
त्यांच्या हाताला लागलेलं आहे, त्यांना सुद्धा दवाखान्यामध्ये पाठवलेलं आहे उपचार करण्यास.
रात्री 7 ते 12 वाजेपर्यंत दुचाकीस्वारांना जीव मुठीत घेऊन गाडी चालवावी लागते, असे नागरिक सांगतात. वारंवार तक्रार करूनही प्रशासन लक्ष देत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत.
काळेवाडी भागात प्रवासी वाहतूक करणाऱ्या ट्रॅव्हल्स गाड्यांची मोठ्या प्रमाणात रेलचेल असते. तसेच विक्रांत वाईन शॉप नावाच्या दारूच्या दुकानाच्या जवळ अनेक वाहने बेशिस्तपणे उभी केली जातात, ज्यामुळे या भागात अनेक वेळा अपघात झाल्याचे नागरिकांनी सांगितले. नागरिकांच्या या गंभीर तक्रारीकडे प्रशासन कधी लक्ष देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.